नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोरीत हिंदू-मुस्लिम ऐक्याचा जागर, ईद निमित्त गळा भेटीतून दिला बंधुत्वाचा संदेश. ना हिंदू ना मुसलमान, आधी आपण माणूस, एकतेच्या रंगात रंगून जाऊ, घेऊ प्रेमाचा ध्यास. जात धर्माच्या भिंती पाडून प्रेमाचा पूल बांधला. सारे बांधव एकत्र आले, द्वेष पसरवणाऱ्यांना धडा शिकवला. रमजान महिन्यानंतर आलेल्या ईद उल फित्रच्या पवित्र दिवशी बोरी शहरात हिंदू-मुस्लिम ऐक्याचा सुंदर संदेश पाहावयाला मिळाला. ईदगाह मैदानावर मोठ्या श्रद्धेने नमाज अदा करण्यात आली. त्यानंतर हिंदू-मुस्लिम बांधवांनी गळा भेट घेत एकतेचे प्रतीक दर्शवले आणि समाजात कटुता पसरवणाऱ्या प्रवृत्तीला चपराक दिले. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव रोज 12-13 तास उपवास करतात. सकाळी सूर्योदयापूर्वी सहरी केली जाते आणि संध्याकाळी मगरिबच्या नमाजनंतर उपवास सोडला जातो. या काळात केवळ अन्न पाण्याचाच त्याग नव्हे, तर मन, शरीर आणि विचार शुद्ध ठेवण्यावर भर दिला जातो. अल्लाहवरील श्रद्धेमुळेच ही तपस्या सहजतेने पूर्ण होते. या प्रसंगी कुठल्याही अनुचित प्रकार किंवा घटना घडू नये याकरिता बोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी चोख बंदोबस्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे गटनेते व माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अजय अशोकराव चौधरी, ग्रामपंचायत सदस्य करुण नागरे, राहुल कनकुटे, विजय राठोड, सखाराम सोगे, सुभाष घोलप, राजू बहिरट, शशिकांत चौधरी, विजय कसबे, बाबर खान, इम्रान खान, संजय चौधरी तसेच तिरुपती अर्बन बँकेचे सचिव संतोष चौधरी आणि काँग्रेस पक्षाकडून नागशेन भेरजे व पत्रकार भास्कर चौधरी यांचे सहकारी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीकडून यशवंत चौधरी, दिनकर चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनीही उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. धर्माने वेगळे असले तरी मने जोडणारा धागा एकच असतो. बोरीतील हा सोहळा त्याचे जिवंत उदाहरण आहे. ईद निमित्त सर्वधर्मीय बांधवांनी प्रेम आणि सलोखा जपण्याचा निश्चय केला. या घटनेतून समाजाने ठाम संदेश दिला की फूट पाडणारे कितीही प्रयत्न करत असले तरी खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृती हे एकतेचीच आहे. राजकारणाच्या नावाखाली समाजात तेढ निर्माण करणाऱ्या नेत्यांना आणि गटांना बोरीकरांच्या या वर्तनाने चांगलीच चपराक बसली आहे. Bureau report, Maharashtra Darpan 24.